मी इकडं बांधकामाचं
प्रिन्सिपल कोण आहेत? प्रिन्सिपल कोण आहेत?
मीच आहे इकडं बांधकामाचं काम चालू आहे, मी तिकडं आहे सर.
प्रिन्सिपल कोण आहेत?
मीच आहे हो, इकडं बांधकाम चालू आहे, इकडं रंगाचं काम चालू आहे, हे सगळं आम्ही करून घ्यायला लागलो.
हां.
काय हो सगळं सर?
राजर्षी शाहू प्राथमिक विद्यालय, जुना विडी घरकुल, सोलापूर येथे एका गाडीमध्ये शाळेतील अन्नधान्य दोन महाविद्यालयीन मुले अंदाजे वय 18 ते 20 वयोगटातील बाहेर विकण्यासाठी गाडीत भरत आहे, अशी बातमी पोलिसांना कळताच पोलिसांनी क्षणाचाही विलंब न करता सदर शाळेजवळ एक तीन चाकी पिवळ्या रंगाची आपे रिक्षा क्रमांक MH 13 CT 8617 यामध्ये दोन मुले शालेय वितरण प्रणालीतील तांदूळ, भरधान्य, मटकीचे पोते, मुगडाळचे पोते, 25 तेल पाकिटे असा अन्नधान्य भरून घेऊन जात असल्याचे दिसल्यानंतर त्यांच्याकडे चौकशी करून पोलीस ठाणे येथे आणल्यानंतर वरिष्ठांच्या आदेशाने सदर मुलांची चौकशी केली असता सदर दोन्ही मुले हे अशोक चौक, न्यू पाच्छापेठ, सोलापूर येथील राहणारे असून जुना विडी घरकुल येथे विद्यार्थ्यांचे पोषण आहार शाळेतील मुख्याध्यापिका महानंदा यांनी आम्हास फोन करून बोलावून घेतले व त्यांनी संस्थापक मनोहर सपाटे यांच्या सांगण्यावरून स्वतःच्या फायद्यासाठी शाळेच्या आवारातील पत्र्याच्या शेडमधील अन्नधान्य घेऊन जावा व मार्केट यार्ड येथील सोहेल कलबुर्गी यांच्याकडे विक्री करण्याकरिता दिले असता असे सांगितले आहे. पोलिसांनी सदर मुलांच्या म्हणण्यानुसार एकूण अंदाजे 20,000 रुपयांच्या मुद्देमाल जप्त करून शालेय शासकीय प्रणालीतील तांदूळ, मूग डाळ, मटकी, तेल पाकिटे हे महाराष्ट्र शासनाने शालेय मुलांच्या जीवनमान उंचवावे, त्यांना सकल व पोषण आहार व आरोग्य लाभावे म्हणून शालेय विद्यार्थ्यांसाठी मोफत अन्नधान्य उपलब्ध करून दिलेले असताना शाळेचे संस्थापक मनोहर सपाटे, मुख्याध्यापिका महानंदा सोलापूर व सदर साहित्य विकत घेण्याची तयारी दर्शविणारा सोहेल कलबुर्गी यांनी वैयक्तिक स्वार्थासाठी स्वतःचा फायदा करून घेण्याच्या हेतूने संगनमत करून महाराष्ट्र डीलर रेशनिंग लायसन ऑर्डरचे उल्लंघन करून जीवनावश्यक वस्तू कायदा 1955 चे कलम 3.7 अन्वये MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून संबंधित घटनेच्या पुढील तपास पोलीस करत आहे.